मार्गशीर्ष महिना येतो आहे आणि मार्गशीर्षातल्या गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत केलं जातं आणि महालक्ष्मी देवीला नैवेद्य दाखवण्यासाठी कांदा लसूण विरहित स्वयंपाक करावा लागतो. व्रत करायचं म्हटलं की घरातल्या गृहिणींना बऱ्याच गोष्टी मॅनेज कराव्या लागतात, तर अशा वेळी स्वयंपाकाला पुरेसा वेळ नसतो. तर अशा वेळी साधे सोपे आणि रुचकर पदार्थ जे कांदा लसूण विरहित असतील, बनवायलाही अगदी सोपे असतील, नवशिकेसुद्धा बनवू शकतील, तर असे काही पदार्थ आज आपण पाहणार आहोत. तर बनवायला सुरुवात करूया सात्विक पदार्थांनी भरलेलं नैवेद्याचं पान. नैवेद्याची थाळी बनवण्याची सुरुवात आपण वरण भातापासून करू. तर वरण भात बनवण्यासाठी मी इथे उत्तम प्रतीचा बासमती तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. नैवेद्यासाठी वरण भात बनवताना शक्यतो सुवासिक बासमती तांदूळच वापरावा. वरण बनवण्यासाठी तूर डाळ आणि मूग डाळ दोन्ही प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत. आता आपण तांदूळ आणि डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. डाळ शिजत ठेवण्यापूर्वी आपण त्यात हिंग आणि हळद घालणार आहोत. सोबतच एक चमचाभर साजूक तूपसुद्धा घालणार आहोत. आता हे डाळ आणि तांदूळ आपण कुकरमध्ये शिजवून घेऊया, तोपर्यंत आपला भात तयार होईल. इथे आपण रताळ्याचे गोड काप तयार करणार आहोत. रताळं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, त्याचे काप तयार करून घेतले. रताळं सोलून घेतलेलं आहे, पण गरज वाटत नसेल तर नाही सोलून घेतलं तरीही चालेल. आता एका पॅनमध्ये आपण एक चमचाभर तूप घालून घेऊया. या तुपावर आपण हे रताळ्याचे काप घालणार आहोत. रताळ्याचे काप कट करून झाल्यानंतर पाण्याने स्वच्छ दोनदा धुवून घ्यायचे, नाहीतर रताळ्याचा चीक असतो त्यामुळे ते चिकट होतात. तर हे स्वच्छ धुवून घेतलेले रताळ्याचे काप आता मी पॅनमध्ये तुपावर घालून घेते. हे काप पातळच कट करून घेतले आहेत, त्यामुळे शिजायला फारसा वेळ लागणार नाही आणि वेळेची सुद्धा बचत होईल. तर अशा प्रकारे हे सर्व रताळ्याचे काप तुपावर घालून घेतलेले आहेत. मंद गॅसवरच आपण हे काप शिजवून घेणार आहोत. झाकण ठेवून एक दोन वाफा काढून घेतल्या. आता आपण कापांची बाजू पलटवून घेऊ. रताळ्याचे आपण पातळ काप करून घेतले आहेत, त्यामुळे ही कापं शिजायला फार जास्त वेळ लागत नाही. आता मी बाजू पलटवून घेतली आहे. पुन्हा एकदा दुसऱ्या बाजूने सुद्धा ही कापं आपण शिजवून घेऊ. आता हे रताळं बऱ्यापैकी नरम पडलेलं आहे, तरीसुद्धा खरपूस व्हावीत म्हणून मी दोन्ही बाजूंनी ही कापं थोडीशी लालसर होईपर्यंत भाजून घेते. छानपैकी तांबूस रंगावर आपण ही कापं दोन्ही बाजूंनी भाजून घेतलेली आहेत. आता या कापांवर ओलं खोबरं आणि साखर घालायची आहे. गॅस अगदी मंद ठेवलेला आहे. मंद गॅसवरच साखर आणि खोबरं आपण या रताळ्याच्या कापांना व्यवस्थित लावून घेऊया.
खोबऱ्याचा थोडासा कच्चट वास जाईपर्यंत हे खोबरं आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. खोबऱ्याला थोडासा सोनेरी रंग आला की रताळ्याचे गोड काप तयार. गॅस बंद केलेला आहे. थोडंसं वरखाली करून घेऊया आणि ही कापं आपण झाकून ठेवूया. आता आपण भाजी तयार करूया. फ्लावरचे तुरे काढलेले आहेत, बटाट्याचे मोठे मोठे काप करून घेतलेले आहेत आणि गाजराच्या अगदी लहान फोडी केलेल्या आहेत. आता आपण कुकर तापत ठेवूया. कुकरमध्ये दोन ते तीन चमचे तेल घातलं. तेलामध्ये मोहरी, जिरं, हळद आणि हिंग घालून घेतलं. आता यात आपण चिरून घेतलेल्या भाज्या घालूया. फ्लावरचे तुरे, बटाट्याच्या फोडी आणि गाजराच्या फोडी. भाजी फोडणीत परतवून घेऊया. भाज्या छानपैकी परतवून घेतलेल्या आहेत. आता यात चवीनुसार मीठ घालूया. एक चमचा मालवणी मसाला आणि अर्धा चमचा धणेपूड घातली. थोडासा कढीपत्ता घातला. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे भाज्यांसोबत मसाले घालून परतवले असता भाजीला खूप खमंग अशी चव येते. आता यात आपल्याला ओलं खोबरं घालायचं आहे. ओला नारळ मिक्सरमधून फिरवून घेतला होता, तो मी घालते आहे. असं वाटलेलं खोबरं घातलं की भाजी छानपैकी मिळून येते आणि भाजीला खूप सुरेख अशी चव येते. आता हे खोबरं आपण भाजीमध्ये मिक्स करून घेऊया. पुरीसोबत खाण्यासाठी आपल्याला भाजीला रस्सा ठेवायचा आहे, तर मी यात अजून एक दोन चमचे खोबरं ॲड केलं. आपण या भाजीमध्ये टोमॅटोचा अजिबात वापर केलेला नाही आहे, त्यामुळे रस्सा जेवढ्या प्रमाणात हवा असेल तेवढ्या प्रमाणात आपल्याला ओलं खोबरं घालावं लागेल. भाजीमध्ये एक ते दीड ग्लास पाणी घातलं. आता कुकरचं झाकण लावून दोन ते तीन शिट्या होईपर्यंत ही भाजी आपण शिजवून घेऊया. भाजी इथे तयार होईपर्यंत पुरीसाठी घट्ट अशी कणिक भिजवून घेतली होती. पुरीसाठी कणिक भिजवताना नेहमी लक्षात ठेवायचं की आपण नेहमी जसं चपातीला भिजवतो त्यापेक्षा घट्टच आपल्याला कणिक भिजवायची आहे आणि ही कणिक पाच ते दहा मिनिटांपर्यंत झाकून ठेवायची आहे. कणिक भिजवून झाल्यानंतर दहा मिनिटांनी पुऱ्या लाटून घेतल्या आणि कडकडीत तेलामध्ये पुऱ्या तळून घेतल्या.
कणिक व्यवस्थित मळली गेलेली असेल आणि कणिक मळल्यानंतर दहा मिनटं झाकून ठेवली असता पुऱ्या छान तयार होतात. आपण पाहू शकता की पुऱ्या अगदी टमटमीत फुगलेल्या आहेत. तर अशा प्रकारे पुऱ्या तयार झाल्या. आपण सुरुवातीलाच डाळ आणि भाताचा कुकर लावून घेतला होता. डाळ आणि भाताचा कुकर आता थंड झालेला आहे. यातलं डाळीचं भांडं काढून घेतलं आणि वरण तयार करून घेतलं. वरणामध्ये कोथिंबीर, खोबरं आणि चवीप्रमाणे मीठ घालून घेतलं. आता थाळीतले सर्व पदार्थ तयार करून झालेले आहेत. आता आपण नैवेद्याचं पान तयार करूया. सर्वात प्रथम आपण पक्वान्न वाढूया. रताळ्याचे गोड काप वाढून घेते. रताळ्याची पाच कापं ताटामध्ये वाढलेली आहेत. आता भाताची मूद वाढूया. भाताशेजारी गोडं वरण. भाताच्या मुदीवर थोडंसं वरण वाढून घेऊया. भातावर वरण घातल्यानंतर एक चमचाभर तूप वाढायचं आहे. वरून थोडीशी कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे. हवं तर लिंबूसुद्धा तुम्ही याबरोबर वाढू शकता. भाताच्या उजव्या बाजूला दोन पुऱ्या ठेवल्या. पुऱ्यांच्या शेजारी रसाभाजी, फ्लावर बटाट्याची रसाभाजी ठेवलेली आहे. पुऱ्या तळून झाल्यानंतर कुरडया तळून घेतल्या होत्या, तर एक कुरडई ठेवलेली आहे आणि सोबतच दोन केळीसुद्धा ठेवलेली आहेत. तर अशा प्रकारे आपलं नैवेद्याचं पान तयार झालेलं आहे. दिसायला अतिशय सुंदर देखणं असं हे नैवेद्याचं पान तयार झालेलं आहे. यातला प्रत्येक पदार्थ अतिशय सात्विक असा आहे. यात आपण कांदा, लसूण, आलं, टोमॅटो कसलाही वापर केलेला नाही आहे, तरीसुद्धा हे अतिशय सुंदर चविष्ट असं जेवण तयार झालेलं आहे. हे अतिशय सोपे पदार्थ आहेत. अगदी बेसिक थाळी असं म्हणायलासुद्धा हरकत नाही. तर एकदा जरूर करून पहा. धन्यवाद.